गडद रात्र, हजारो पायऱ्या आणि मनात एकच ध्यास, गिरनारच्या दत्त महाराजांच्या शिखरावर पहाटेच्या पहिल्या आरतीपर्यंत पोहोचायचं. त्या मध्यरात्री 10,000 पायऱ्या चढताना प्रत्येक क्षणी आम्हाला एक नवा अनुभव जाणवत होता.
प्रकारे दत्तांची कृपा असू शकते असं बोलू शकतो.
पण आम्ही चालतच राहिलो, कारण त्या अंधाराच्या पलीकडे काहीतरी दिव्य आमची वाट पाहत होतं.
मन नाही मानत, आता एवढं आलोय.
आणि शेवटच्या पावलावर समोर जे दिसलं ते माझ्या आयुष्यातील सर्वात पवित्र आणि भावनिक क्षण होता. ज्या क्षणाची मी कित्येक दिवस वाट पाहत होतो तो प्रत्यक्षात माझ्या डोळ्यासमोर खरा होताना दिसत होता. पण मित्रांनो, जसं दिसत होतं तितकं हे सोपं नव्हतं. इथपर्यंत पोहोचणं तेही इतक्या कमी वेळात शक्य नव्हतं. यासाठी खूप अडथळे आले.
शेर तो ये बोल रहा था ना.
शेवटच्या क्षणी काही अशा समस्या आल्या ज्या चिंता वाढवणाऱ्या होत्या.
एक ऑनलाईन स्कॅम झालाय आमच्यासोबत.
पण त्या सर्व समस्या क्षणात सुटल्या, जणू कोणीतरी अदृश्य हात आमचा मार्ग साफ करत होते. चला तर लगेच सुरू करूया महाराष्ट्रातील माझ्या छोट्या गावातून गिरनारच्या दत्तगुरूंच्या स्वर्गद्वारापर्यंत हा दिव्य प्रवास. नमस्कार मित्रांनो, मी AK social. आजचा व्लॉग माझ्या आयुष्यातील सर्वात पवित्र आणि भावनिक अनुभवांपैकी एक आहे. मी चाललो आहे गुजरात येथील junagadh येथे girnar पर्वतावर, जिथे श्री गुरुदत्त महाराजांनी तब्बल 12,000 वर्षे कठोर तपस्या केली. हे फक्त एक तीर्थस्थान नाही, हे दत्तांचे घर आहे आणि आमच्यासारख्या भक्तांसाठी पृथ्वीवरील स्वर्ग. या पवित्र भूमीत माझ्या वाढदिवसानिमित्त पहाटेची पहिली आरती, पहिले दर्शन आणि पहिले आशीर्वाद घेण्यासाठी मी मध्यरात्रीपासून 10,000 पायऱ्यांची चढाई करण्याचा निर्णय घेतला होता. पण मित्रांनो, अशा खडतर मिशनसाठी शरीर आणि मन दोन्ही मजबूत असणं गरजेचं असतं. म्हणूनच हा प्रवास पूर्ण करण्यासाठी आम्ही जवळपास एक आठवडा आधीपासून तयारीला सुरुवात केली होती. आमच्या घराजवळ असलेल्या खंडोबा मंदिराच्या साधारण 500 पायऱ्यांची चढाई करून आम्ही आमची टेस्ट आणि प्रॅक्टिस सुरू केली होती.
तर मित्रांनो, ही एक आपली एक टेस्ट आहे. आपण बदलापूरच्या खंडोबा मंदिरच्या इकडे आपण आता आलो आहोत. 500 पायऱ्या पूर्ण होत आहे आता. इकडे एवढ्या पायऱ्या आहेत, या पायऱ्यामध्ये आपण आपली टेस्ट घेत आहोत की किती वेळात आपण किती चढतोय आणि किती स्टॅमिना आहे आपला. आणि इकडे हवा टाईट झाली, माझी एवढी नाही आली, बट दीप्ती ट्राय करते.
मला आता इझी वाटतंय.
ऑफकोर्स आपण जेव्हा गिरनारला जाणार आहोत तिकडे, तर तुम्हाला माहितीच आहे 10,000 पायऱ्या आपल्याला कंप्लीट करायच्या आहेत. एकदा काय चढायला लागलो तर तसा काय दम लागत नाही. स्टार्टिंगला थोडंसं बॉडी ॲक्सेप्ट करायला थोडा टाईम घेते. तर अशा प्रकारे आपला जे माइंडसेट आहे ते 10,000 पायऱ्यांचं आहे गिरनारच्या इकडे. आणि इकडे जेव्हा चढतो आम्ही तर लगेच पोचलो असं वाटतंय.
वर येताच चार वेदांचे प्रतीक मानले जाणारे गुरुदत्तांसोबत असणाऱ्या श्वानांचे दर्शन झाले. हा आमच्यासाठी नक्कीच काहीतरी दैवी संकेत असावा गिरनारच्या पुढच्या टप्प्यासाठीचा. त्यानंतर खंडोबाची पहिली आरती घेऊन दर्शन घेतले आणि पुढच्या आठवड्यात गिरनारच्या श्री गुरुदेव दत्त महाराजांपर्यंत सुखरूप पोहोचण्याचा सांगावा घेतला.
12931 मेलला जायला इकडून आहे का? फायनली पोहोचलोय. किती मिनिटं राहिलेत?
बहुत दौड़ाया है इस लड़के ने, बहुत दौड़ाया है तूने।
मैंने क्या दौड़ाया, ट्रेन आहे. लिटरली फक्त 3 मिनिटं बाकी ट्रेन सुटायला. ShriGuruDevdatta. तर आपण इकडे आता भारतीय आश्रममध्ये आलो. थोडासा एक ऑनलाईन स्कॅम झालाय आमच्यासोबत. स्कॅम बनवू शकतो की ग्लिच बोलू शकतो, आपल्याला माहिती नाही. बट हां, यात्रा धाम करून एक आहे ऑर्गनायझेशन वेबसाईट, तिथून मी बुक केलेलं होतं. तर तिकडून बुकिंग कन्व्हेन्स फी वगैरे दिली होती मी. मग इकडे आल्यावरती ती व्हॅलिड नाही. इकडे म्हणतात की तिकडून यात्राधामवरून आम्ही घेतच नाही. बट लकीली
बट लकीली रूम होते इथे अवेलेबल.
येस, बट फायद्यातच आहोत आम्ही, कारण की आम्हाला यात्राधाममध्ये जरा कॉस्टली दाखवतो आणि इकडे जे रूम्स होते ते थोडं स्वस्त रेटमध्ये आहेत कम्पॅरेटिव्हली जे आम्ही ऑनलाईन बुक केलं ते. तर ठीक आहे, कन्व्हेन्स फीस थोडीशीच गेली आहे काहीतरी आणि आम्ही तसंही प्रॉफिटमध्ये जाऊ. जे झालं ते चांगल्यासाठीच झालं आपण बोलू शकतो. बाकी आता आलो आहे, मस्तपैकी शांत ठिकाण आहे, थोडंसं फ्रेश होऊ, नंतर बोलूया तुमच्यासोबत. थोडीशी आम्ही एक रेकी करतोय. आम्हाला रात्री निघायचं आहे, तर दिवसा जरा बघून येतोय एक्झॅक्टली की कसा परिसर आहे, कुठून कसं जायचं आहे, ओव्हरऑल परिसराचा थोडासा अंदाज घेतोय. इकडे आल्यावरती एक वेगळीच फिलिंग होते, ती मी सांगू नाही शकत, पण थोडंसं एकदम छान वाटतंय, एकदम spiritual प्लेसवरती आल्यासारखं. ऑफकोर्स मंदिरच मंदिर आहे.
सगळीकडे मंदिरच मंदिर आहे.
इथून एंट्री गेट आहे वरती जाण्यासाठी.
किती चांगली आहे रे अक्षय.
हां बस. अशा प्रकारे आपण काठी आताच घेतली.
खणखणीत काठी घेतली आहे
सो वरती जाताना ऑफकोर्स काठी असलेली चांगलं आहे, आपल्या सपोर्टसाठी पण चालत असताना, आणि काही तुम्हाला माहितीच आहे गेस्टसाठी थोडंसं प्रोटेक्शन.
गेस्टसाठी.
पण तसं काही मनात नाही आहे, काय होणार नाही, सगळं चांगलं होईल. आतापर्यंत चांगलंच झालेलं आहे. सो ओव्हरऑल तयारी झालेली आहे, सामान पण घेतलेलं आहे, ओटीचं, इतर अगरबत्त्या वगैरे. आणि रात्री आता डायरेक्टली आपल्याला इकडे यायचं आहे, तर बघूया. तयारी आहे ना तुझी? काय कळत नाही नक्की केवढा कसं काय असेल, सगळं जे काय असेल ते पूर्णपणे सस्पेन्स आहे, बट जे काय असेल ते चांगलं असेल आणि ते अनुभवायला खूप छान वाटेल.
नक्कीच.
आता आपण इकडे बिसलरीच्या पाण्याच्या बाटल्या पण घ्यायला गेलो. मला एवढं माहित होतं की वरती पर्वतावरती चढताना प्लास्टिकचे बॉटल्स चालत नाही, म्हणून आम्ही दुसरे स्टीलचे बॉटल्स कॅरी केले होते. बट नंतर बिसलरीसाठी आम्ही विचारत होतो इकडे सगळीकडे आणि मिळालीच नाही.
हां, तर मिळालीच नाही. आणि सगळ्यात महत्वाचं आम्ही फुलं शोधतोय की फुलांचा हार वगैरे घ्यायला. एकही दुकान नाही भेटलंय फुलांच्या हाराचं वगैरे काय. आम्ही आश्चर्य झालं थोडंसं की इथे फुलं कसं नाही.
मग एकाने सांगितलं की इकडचं हे इको ग्रीन झोन आहे, इको सेन्सिटिव्ह झोन आहे, म्हणून इकडे तुम्हाला कुठेच बिसलरीच्या प्लास्टिकच्या पाण्याच्या बाटल्या भेटणार नाही.
हां.
तर एक plant based
plant based bottles आहेत ह्या आणि ते प्लास्टिकच्या पॉलिथिन पण नाहीयेत. मला असं म्हणतात की इकडे आल्यावर लोकं फॉलो करतात हे, तर why not in other places? म्हणजे सगळेच जे आपले देवस्थान आहे ते असं केलं पाहिजे. लोकं करतात फॉलो, नाही असं नाही, त्याला काही ऑप्शनच नाही. असंही इकडे वन्यजीव खूप आहेत, त्यांना असं हे यूज करणं हे चांगलं नाहीये. तर म्हणूनच कदाचित असं डिसिजन घेतलं असेल.
आणि ऑफकोर्स आपले दत्तगुरू महाराज, त्यांना प्राण्यांची खूप आवड आहे. आपण नेहमी त्यांचा जो फोटो बघतो ऑफकोर्स, आणि इकडे ते जर फॉलो होत आहे तर त्यांच्या ज्या शिकवणी होत्या, त्यांच्या ज्या गोष्टी होत्या त्या फॉलो होतात, तर खूप चांगलं वाटतंय.
करेक्ट. मला पण हेच म्हणायचं आहे.
येस.
इथे गायी खूप छान आहेत. इकडे गीर गायी बघायला भेटतायत आम्हाला. सो त्यांना असं लक्षात येते की त्यांना पण कुठल्याही प्रकारचं हार्म नाहीये. स्वच्छता खूप छान आहे इकडे. कुठेही असा कचरा वगैरे फेकलेला दिसत नाही. खूप छान स्वच्छता आहे.
आश्रममधल्या मुलांसोबत संध्याकाळची आरती केली व तिथल्या जेवण प्रसादाचा लाभ घेतला आणि लगेच आमच्या रूममध्ये जाऊन थोडा 1-2 तास आराम केला आणि फ्रेश झालो.
सुप्रभात मित्रांनो, आजचा मेन दिवस आहे आपला. आता आपण 1 वाजता निघतो इकडून. 12:30 वाजता तयारी झाली होती. 1 वाजता निघतोय सकाळचे, एकदम मध्यरात्रीचे बोलू शकतो आपण. आणि मागे तुम्ही बघू शकता आपलं girnar पर्वतावरती आता आपण सुरुवात करणार आहोत. लाईफमध्ये पहिल्यांदा हा अनुभव घेत आहोत आपण आणि त्यासोबत मध्यरात्री आपण चाललो आहोत. आम्हाला पूर्ण विश्वास आहे की पूर्ण व्यवस्थित होईल सगळं. सो आता पटकन आपण निघूया, थोडासा उशीर झालेला आहे. आपला वरती 6च्या आरतीसाठी पोहोचायचं आहे दत्त महाराजांच्या मंदिराजवळ. सो पटकन चालूया, let's go.
ते बघ तिकडे स्टँड आहे, ते एक नारळ उचलून वर ठेव अक्षय, आणि ही एक करवंटी पण बाजूला करशील, कोणाच्या पायाला लागायला नको.
चढाई सुरू केली. जंगल शांत, हवा थंड. आदल्या दिवशी अमावस्या संपली होती म्हणून अंधार इतका होता की स्वतःची सावलीही दिसत नव्हती. त्यासोबत मनात भीतीही होती. वन्य प्राणी, निर्जन पायवाटा, अंधार. पण त्या भीतीपेक्षा मोठी होती माझी भावना. मी माझ्या दत्तांच्या घराकडे जातोय. सुरुवातीला हा संपूर्ण प्रवास मी एकटाच करणार होतो, पण अचानक माझ्या पत्नीलाही माझ्यासोबत यायची इच्छा झाली. तिलाही दत्तांच्या पहिल्या आरतीचा अनुभव घ्यायचा होता. त्या क्षणी मला आनंदही झाला, पण टेन्शनही दुप्पट झालं, कारण आता स्वतःला नाही तर तिलाही सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी ही माझ्यावर होती.
तुम्हाला ठिकठिकाणी इकडे अंबे माताचं मंदिर, छोटी छोटी मंदिरे, बजरंगबलीचे मंदिर आणि इतर बरेच असे मंदिरं दिसतील. पायवाटेतच स्वतःच्या पण दर्शनाचा तुम्ही लाभ घेऊ शकता. हे इकडचे मालक आहेत. जय शंकर.
प्रत्येक काही पायऱ्यानंतर थकल्यासारखं वाटत होतं.
किती पायऱ्या झाल्या असतील तरी?
हजार हजार एक हजार प्लस, 1,500.
हजारच्या वर कधीच. काय वाटतं, कसं वाटतंय?
मजा येते.
जास्त कोणी दिसत नाही.
I am still excited. म्हणजे
अंदाज बरोबर होता. 1600 पायऱ्या आलोय आपण, अंदाज बरोबर होता. चला पुढे जाऊया.
जेव्हा मनात भीती येत होती की रस्ता कुठे जातोय, तेव्हा अचानक एक दुसरा भक्त आमच्या पुढे दिसला आणि वाट दाखवत चालू लागला. काही वेळा इतकं शांत वातावरण असायचं की स्वतःचा श्वासाचाही आवाज मोठा वाटायचा, पण त्या शांततेतही मनातील आवाज एकच, दत्त दत्त दत्त. अचानक जाणवलं, भीती फक्त मनात असते, श्रद्धा मात्र हृदयातून उभी राहते.
आपने शेर वगैरह इधर देखा होगा ना बहुत बार?
बहुत बहुत शेर तो ये बोल रहा था ना, एक साथ दहा दहा रोड के ऊपर।
हम्म हम्म हाँ, 10-10, अच्छा.
हाँ, यानी कि वो दामोदर कुंड क्षेत्र है ना,
हम्म
girnar क्षेत्र से अधिपति है, वहां से निकलते हैं और उसके आगे से है ना अपना नरसिंह मेहता की पहली चौकड़ी,
हम्म हम्म
नरसिंह मेहता का पहला सर्कल आता है ना,
हां.
अच्छा, उधर.
वहां तक आता है।
ऊपर शेर नहीं, ऊपर क्या बिबटा वगैरह.
ऊपर बिपटा, यहाँ बिपटा, यहाँ से बिपटा की हद चालू, नीचे लाइन,
हद होती आहे.
सिटी तक लाइन।
चलो आते.
gurudevdatta.
gurudevdatta.
रात्री वाराही अजून थंड होत होता.
अंबाजीच्या इकडे नंतर थोडं जीवात जीव आला. अर्ध 5000 झालेत, आता अर्धे 5000 बाकी आहेत. पहिलं गोरक्षनाथचं टेम्पल आहे, बघू आता कसं काय. गोरक्षनाथचं टेम्पल पण तसं उघडणार नाही, सो आधी बघू आपल्याला आरती घ्यायची त्या हिशोबाने अंदाज घेऊ. थोडंसं हिंमत वाढली आता आमची, लवकर पोचायची.
माझी पत्नी माझ्यासोबत चालत होती. आम्ही दोघं अधूनमधून एकमेकांकडे पाहून हसत होतो, कारण मनात एकच भावना, दत्त आपल्याला वर घेऊन जात आहेत. हा प्रवास फक्त चढाईचा नव्हता, हा विश्वासाचा प्रवास होता.
मला तरी लेटच वाटतं ऑप्शन.
4:45 वाजलेत आणि आम्ही गोरक्षनाथजीच्या धुनीच्या इकडे पोहोचलेलो आहोत. तिकडून पुढे जाण्यासाठी जे आहे खूपच जास्त वारा आहे, कारण की दोन्ही साईडला दऱ्या आहेत आणि तो रस्ता मधून जातोय. तो एवढा वारा आहे की बरेच लोक आधीच थांबलेले आहेत. सो आपण पण थोडा वेळ थांबूया, अंदाज घेऊया, नंतर पुढे जाऊया, कारण की तिथून नंतर खाली उतरायचंय आणि नंतर लगेच वरती चढायचंय दत्तात्रय मंदिराच्या इकडे. बघूया, अंदाज घेऊया आपण. मन नाही मानत, आता एवढं आलोय तर तिकडे थांबलो, दोन दोन मिनिटं पण नाही आली, थांबलो, बसलो आणि असं वाटतंय की तिकडे बसून काय फायदा, जर एवढं आलोय तर एकदम जवळ येऊन तिकडे थांबण्यात काय अर्थ नाही. श्री गुरुदत्तांच्या जवळ जाऊन थांबण्यात अर्थ आहे. जे काय झंडे असेल ते आपण सोसूया. चल चल चल. अशा प्रकारे वारा अचानक ना थोडा कमी झालेला आहे. सो एक प्रकारे दत्तांची कृपा असू शकते असं बोलू शकतो. एक मनात विश्वास होता की जाऊया आपण कसं तरी. तेव्हा वाटलं बस आता काहीही झालं तरी आपण पहिल्या आरतीला पोहोचणार. उरलेले काहीशा पायऱ्या थकलेल्या पायांनी नव्हे तर प्रचंड आनंदाने आणि भावनेने चढल्या. मंदिराची घंटानाद ऐकू येऊ लागले आणि माझ्या डोळ्यात अश्रू आले. 10,000 पायऱ्यांचा संपूर्ण प्रवास विसरलो आणि मी थोडा भावूक झालो. मनात फक्त एकच भावना, दत्ता मी आलो. काही तासांच्या संघर्षानंतर आकाश हळूहळू निळसर व्हायला लागले. पहाट जवळ येत होती आणि त्या क्षणाला पहिली आरती सुरू झाली, ज्यामध्ये सहभागी होण्यासाठी आम्ही रात्रभर हा प्रवास केला होता. हा अनुभव शब्दात मावणार नाही. हे दत्तांनी दिलेलं सर्वात मोठं वरदान आहे. वाढदिवसानिमित्त असा आशीर्वाद मिळणं यापेक्षा सुंदर काही असूच शकत नाही. मी मनात शांतपणे म्हणालो, दत्त महाराज, हे आयुष्य तुमचंच. माझी श्रद्धा, माझी पावलं, माझा श्वास सर्व तुमच्यासाठीच. हा प्रवास माझ्या आयुष्यातील एक अविस्मरणीय अनुभव आहे. 10,000 पायऱ्या, अंधार, जंगल, भीती, थकवा, पण या सगळ्यांपेक्षा मोठं होतं माझं प्रेम आणि श्रद्धा गुरुदेव दत्त महाराजांवर.
या प्रवासाने मला एकच गोष्ट शिकवली, दत्तगुरू आपल्यावर सदैव कृपा ठेवतात. हा प्रवास मला शिकून गेला की भीतीवर श्रद्धा नेहमीच जिंकते आणि मला खात्री आहे हा अनुभव मी आयुष्यभर विसरणार नाही. जेव्हा माझी पत्नी सोबत आली तेव्हा जबाबदारीही वाढली, पण विश्वासही तितकाच वाढला. कारण शेवटी आपण काहीच प्लॅन करत नाही, आपल्या गुरूंचं प्रत्येक पाऊल आधीच आपल्यासाठी प्लॅन केलेलं असतं. धन्यवाद मित्रांनो. दत्त महाराजांची कृपा तुमच्यावरही अशीच सदैव राहू दे. श्री गुरुदेव दत्त.
जिंदा है।
हाँ।
हिलाने दे वहाँ।